जय हिंद. आज आपण खूप महत्त्वाच्या आणि इम्पॉर्टंट गोष्टीवर चर्चा करणार आहोत, ते म्हणजे काय, दिल्लीचं एअर पोल्युशन. आज आपली जी दिल्ली, आपली जी कॅपिटल आहे, आपली जी राजधानी ना, ती विनाशाच्या उंबरठ्यावर आहे. विनाशाच्या उंबरठ्यावर याच्यासाठी की तिथलं जे मानवी जीवनमान आहे ना, ते तसं कॅल्क्युलेशन जर आपण ॲव्हरेजली कॅल्क्युलेशन केलं ना, 12 वर्ष कमी झालेलं आहे. जर एखादा व्यक्ती 40 वर्ष जगणार असेल ना, तर त्याचे 12 वर्ष मायनस झालेले आहेत. कळलं का? अशी परिस्थिती सध्या देशाची आहे, म्हणजे त्या दिल्लीची आहे. आणि ती स्थिती दिल्लीचीच नाही तर आपल्या देशातील भरपूर सारे कॅपिटल सिटीज अशी आहे की दिल्ली ती स्थिती आहे. आज आपण दिल्लीच्या स्थितीबरोबर चर्चा करणार आहोत आणि भविष्यामध्ये याच्यावर आहे ना गव्हर्नमेंटचा रोल काय, प्रशासनाचा रोल काय आणि आपल्या सामान्य व्यक्तींचा काय रोल आहे, या तिघांचा रोल याच्यामध्ये खूप महत्वाचा आहे. तिघांच्या दृष्टिकोनात ना ही घटना समजून घेणं महत्वाचं आहे आणि त्या दृष्टिकोनात आपण फ्युचरमध्ये काय केलं पाहिजे, काय पाऊल टाकलं पाहिजे, काय पाऊल टाकलं पाहिजे याला टॅकल करण्यासाठी, हे या दृष्टिकोनात आपण आज चर्चा करणार आहोत. आज दिल्लीच्या चर्चा केली ना आपण, दिल्लीची सध्याची स्थिती ही जी काय ना आपल्याला ही विविध रिपोर्टच्या माध्यमातून पब्लिश होत होते. म्हणजे वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन झालं, लॅन्सेटचे रिपोर्ट झालं, या रिपोर्टच्या माध्यमातून ना ही दिल्लीची सध्याची परिस्थिती कळून येते. त्या अगोदर आपल्याला समजलं पाहिजे की आपल्याला घटनेने काय अधिकार दिलेले आहे, ते म्हणजे काय, मानवी हक्क, ह्युमन राईट मध्ये ना मानवी हक्क फंडामेंटल राईट मध्ये सांगितलेलं आहे, कलम 21 मध्ये सांगितलंय right to life and personal liberty. हा जो घटनेने अधिकार दिलेला आहे तो आपल्याला प्रॉपर भेटतोय का, हा प्रश्न प्रत्येक व्यक्तीच्या मनामध्ये आला पाहिजे. समजलं का? ज्यावेळेस हा प्रश्न निर्माण होईल ना, त्यावेळेस आपल्याला प्रॉपर अन्न भेटलं पाहिजे, चांगला श्वास भेटला पाहिजे, चांगला निवारा भेटला पाहिजे किंवा प्रॉपर पाणी भेटलं पाहिजे. म्हणजे जीवन जगण्याच्या ज्या मूलभूत गरजा आहे ना, ते प्रॉपर आपल्याला भेटलं पाहिजे. ते जर भेटत नसेल ना, आपण क्वेश्चन विचारायला शिकलं पाहिजे, काउंटर क्वेश्चन करायला शिकलं पाहिजे, तो आपला राईट आहे. जर हा काउंटर क्वेश्चन जर नसेल कळत ना, म्हणजे उदाहरण सांगतो, समोर एखाद्या चुकीची घटना दिसते, आपण त्याच्याकडे बघतोय, दुर्लक्ष करतोय आणि पुढे जातोय, हे असं आयुष्यामध्ये कधीच करायचं नाही. एखादी घटना चुकीची आहे तिथंच विरोध करायला शिकलं पाहिजे. ज्यावेळेस तुम्ही विरोध करायला शिकता ना, त्यावेळेस काय असतं माहिती आहे, देशाची वाटचाल ही सकारात्मक दिशेत जात असते. त्यामुळे आज दिल्लीची सध्याची परिस्थिती यावर सुद्धा काउंटर क्वेश्चन होणं गरजेचं आहे. आज जर याच्यावर मात केली नाही ना, देशाचं भविष्य पूर्णपणे अंधारात राहणार आहे. म्हणून काय, ही सध्याची परिस्थिती समजून घ्या आणि त्या दृष्टिकोनानं काय पावलं टाकलं पाहिजे, गव्हर्नमेंट सध्या काय करतंय आणि आपण काय केलं पाहिजे, या दोन गोष्टींवर काम करणार आहोत. त्यामागे काय, दिल्लीची सध्याची परिस्थिती ही एअर क्वालिटी इंडेक्सच्या माध्यमातून समजते. एअर क्वालिटी इंडेक्स काय करतं, ते 500च्या बेसिसवर कॅल्क्युलेशन केलं जातं. म्हणजे good, satisfactory, moderate, poor, very poor आणि सेव्हिअर या पद्धतीने त्याचं कॅल्क्युलेशन केलं जातं. म्हणजे एअर क्वालिटी इंडेक्समध्ये काही एजंट्स असतात, पोल्युटंट एजंट, त्यांना कॅल्क्युलेशन केलं जातं. 0 ते 50 गुड लेवल असते, 51 ते 100 हे सॅटिस्फॅक्टरी असते, मॉडरेट 101 ते 200 मॉडरेट असते, 201 ते 300 पुअर असते, व्हेरी पुअर मध्ये 301 ते 400 आणि सिव्हिअर मध्ये 401 ते 500. सिव्हिअर मध्ये किती, 401 ते 500 हा आकडा लक्षात ठेवा फक्त. आज दिल्लीची एअर क्वालिटी इंडेक्स किती आहे, 400च्या पुढे आहे, म्हणजे सेव्हिअर झोन मध्ये आहे. सिव्हिअर म्हणजे सर्वात जास्त घातक आहे. आज जर अशी स्थिती असेल की ज्याला सकाळी निघाल्यानंतर समोरचा व्यक्ती दिसत नसेल तर नकळत याची सध्याची परिस्थिती कळून येते. आणि दुसरी गोष्ट, लॅन्सेटने एक रिपोर्ट पब्लिश केला. रिपोर्ट हा पब्लिश केल्यामध्ये त्यांनी काय सांगितलेलं आहे, लॅन्सेट ही ग्लोबल लेवलची एक एनजीओ आहे, त्यांनी काय सांगितलेलं आहे, जागतिक लेवलला एअर पोल्युशनमुळे 2.5 मिलियन या लोकांच्या मृतांची संख्या आहे. त्याच्यामध्ये आपल्या देशामध्ये 1.71 मिलियन हे जे काही लोकांचा मृत्यू होतो ना, ते आपल्या देशामध्ये होतो. कितीपैकी, जागतिक लेवलच्या 2.5 मिलियन पैकी 1.71. याच्यात आपल्या देशाची गंभीर परिस्थितीबद्दल समजून येतं. आणि दुसरी गोष्ट, 2022चा एक रिपोर्ट आहे, 1.72 million Indian die from the air pollution. 2022चा, आज करंटला 2025 चाललेला आहे. आज ते त्या लेवल ज्यावेळेस 2022 एअर पोल्युशनची, त्याच्यापेक्षा 10 पटीनं आजची सध्याची एअर पोल्युशनची देशाची स्थिती आहे. याला टॅकल करण्यासाठी ना गव्हर्नमेंट काय ऍक्शन घेतं, तो पण काउंटर क्वेश्चन निर्माण होतो. त्यामागे रिझन काय माहिती आहे का? आज जर आपण एअर पोल्युशनला टॅकल करण्यासाठी आपण आहे ना फार्मरांवर, म्हणजे पंजाब हरियाणा यासारख्या ठिकाणचे जे फार्मर आहे ना, तिथलं जे कचरा जातात ना, म्हणजे गहू वगैरे, वीट वगैरे जे शेतामध्ये उत्पन्न येतं, तो जाळला जातो, ते एअर पोल्युशन होतं, त्याचा दिल्लीवर अफेक्ट होतो, असं ते एक रिझन लावलं जातं. Number second, Ganga pollution. Ganga pollution की यमुना पोल्युशन यांना एक रिझन लावलं जातं. इंडस्ट्रियलायझेशन तर ऑफकोर्स सगळ्यांना माहिती आहे, पण याला टॅकल करण्यासाठी ऑड अँड इव्हन रूल लागू केलेले, स्मोक टावर लावण्यात आले. परत रस्त्याच्या कडेला नाही का ते म्हणजे काय म्हणतो आपण हे नाही का पाण्याचा छिडकाव केला जातो, म्हणजे एअर पोल्युशन कमी दाखवण्यासाठी. पण असा डुप्लिकेटपणा किती दिवस चालणार आहे ना? याला कधी ना कधी टॅकल करावं लागणार आहे. आज आपण संकल्पना आपल्या देशामध्ये राबवतोय, स्मार्ट विलेज, स्मार्ट सिटी, या प्रॉपर वर्क करताय का? कारण की काय सगळं कॉन्क्रिटीकरण करून टाकलंय. उष्माघातामुळे आपल्या देशामध्ये अनेक लोकांचे बळी गेलेले आहेत. त्याला त्याचे प्रॉपर अजून आकडे आपल्या देशामध्ये अजून पण नाही, अजून डेटा नाही, अजून फॅक्ट नाही. याच्यावर सुद्धा आपल्याला काम करावं लागणार आहे. दुसरी गोष्ट, जागतिक लेवलच्या ज्या 20 टॉप मोस्ट पॉल्युटेड सिटी ना, त्यामध्ये भारताच्या 13 सिटीज आहे. हा सुद्धा गंभीर प्रश्न आहे. नंबर सेकंड, जागतिक लेवलचे जे कॅपिटल सिटीज आहे त्याच्यामध्ये भारताची जी दिल्लीची स्थिती ना, दिल्ली ही कॅपिटल राजधानी 2 नंबरला येते. त्यावर आपल्या देशाची एअर पोल्युशनची स्थिती कळून येते. दिल्ली हा सेंटर पॉईंट आहे, त्यामुळे दिल्ली फोकसला येतो. पण बाकीचे जे मुंबईसारखं ठिकाण झालं, पुण्यासारखं ठिकाण झालं, जितके देशाचे कॅपिटल सिटी यांची परिस्थिती सुद्धा तशीच आहे. त्यामुळे ही परिस्थिती समजून घेणं महत्वाचं आहे. आता यांना टॅकल करण्यासाठी काय जागतिक लेवलला नाही का United Nation Framework Convention on Climate Change यांचे कॉन्फरन्स ऑफ पार्टी भरत असते. त्या दृष्टिकोनात नाही का ग्लोबल लेवलचं जे टेम्परेचर आहे ना ते 2 डिग्री सेंटीग्रेडपेक्षा कमी आणण्यासाठी ना 2015 साली नाही का पॅरिस या ठिकाणी एक अग्रीमेंट झाली होती, त्याला पॅरिस अग्रीमेंट म्हणलं जातं. त्याच्यात एक एम ठरवण्यात आलं. काय एम ठरवण्यात आलं? 2100 पर्यंत नाही का ग्लोबल लेवलचं जे टेम्परेचर आहे ना 2 डिग्री ॲव्हरेजली 2 डिग्री सेंटीग्रेडपेक्षा कमी आणायचं, मोस्टली 1.5 डिग्री सेंटीग्रेडपेक्षा कमी आणायचं, याच्या पुढे जाऊ द्यायचं नाही. जर आज जर ह्या देशात जर आपण जर ह्या अग्रीमेंट कडे ज्यावेळेस बघतो ना, अमेरिकेसारखा देश हा रिस्पॉन्सिबल देश असताना सुद्धा यांनी पॅरिस अग्रीमेंट मधून पुल आउट केलेला आहे. वेस्टर्न कंट्रीला जास्त फॉलो करताय, पण त्याच्या बेसिसवर आहे ना आपल्या देशाने सुद्धा पावलं टाकणं गरजेचं आहे. कसं असतं माहिती आहे का, म्हणजे 100% लोकांना आज आपण ऑक्सफॉम नावाचा एक रिपोर्ट आहे, ते एक एक्झाम्पल सांगतो तुम्हाला पुटिंग इन्व्हर्टेड कॉमामध्ये. ऑक्सफॉम रिपोर्टमध्ये काय सांगितलेलं आहे माहिती का, 1% लोकांकडे जितकी संपत्ती ना, म्हणजे 1% लोकांकडे जितकी संपत्ती ती 70% लोकांकडे, म्हणजे 70% लोकांकडे जितकी संपत्ती आहे ना तितके 1 ते 2% लोकांकडे आहे. म्हणजे काय असतं माहिती आहे का, याच्यातनं सांगायचं तात्पर्य एकच आहे की मुठभर लोकांचा परिणाम, मुठभर लोक आहे ना हे देशाचं जे नुकसान करतात ना त्यांचा परिणाम सामान्य लोकांवर होत असतो. त्याचं बेस्ट एक्झाम्पल म्हणजे एअर पोल्युशन. आज हे अग्रीमेंट सुद्धा समजून घेणं महत्वाचं होतं.
आणि दुसरी गोष्ट आपल्याला काय माहिती आहे का, या सगळ्या समस्या तर दिसत आहे, दिल्लीची सध्याची परिस्थिती, याच्यावर जर आपण जर काम केलं नाही ना तर भविष्यामध्ये जे आपण जे मुवमेंट चालवतोय किंवा भविष्यामध्ये आपल्याला देशासाठी काय करायचंय ना, आपण विकासाच्या नावाखाली किती डेव्हलपमेंट केली ना, हा प्रॉपर विकास होणार नाहीये. याला सस्टेनेबल डेव्हलपमेंटशी आपल्याला जोडावं लागेल. आपण किती काही केलं, 100 NGO, हजारो लाखो NGO उभे केल्या तरी काही होणार नाही. प्रत्येक व्यक्तीचा याच्यामध्ये सहभाग महत्वाचा आहे, गव्हर्नमेंटचा सहभाग महत्वाचा आहे, प्रशासनाचा सहभाग महत्वाचा आहे. पण हे सगळं बाजूला न ठेवता आपण आपल्या देशासाठी काय करू शकतो, सगळ्यात जास्त महत्वाचं हे आहे माझ्यासमोर. आम्ही त्या दृष्टिकोनात नाही का सेव्ह एन्व्हायरमेंट सेव्ह कंट्रीची मुवमेंट आम्ही आपल्या देशामध्ये राबवतोय. स्मार्ट विलेज स्मार्ट सिटी या संकल्पना ह्या आपल्या देशात न राबवता नाही का, green village green city, water conservation, organic farming या चार संकल्पना आपल्या ज्या दिवशी आपल्या देशामध्ये इम्प्लिमेंट होतील ना, आपला देश म्हणजे आपल्या देशाचं ही जी मुवमेंट आहे ना, आपल्या देशाचा श्वास आहे, हा श्वास जिवंत झाला पाहिजे. त्या दृष्टिकोनातून आपण काम करणार आहोत, मेहनत करणार आहोत. कोणी आपल्या देशासाठी काय काम करतंय, गव्हर्नमेंट प्रशासन काय करतंय, त्यापेक्षा आपण आपल्या देशासाठी काय करतोय हे माझ्यासाठी सगळ्यात जास्त महत्वाचं आहे. त्याकरता प्रत्येक व्यक्तीने एन्व्हायरमेंटचं कन्झर्वेशन केलं पाहिजे, देशाला मजबूत बनवण्याच्या दृष्टिकोनानं पाऊल टाकले पाहिजे. Thank you so much. Jai Hind. God bless you all.